Kopargaon तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारे, दिलेल्या वचनांची पूर्तता करून शहरासह तालुक्याच्या विविध विकास कामांसाठी आज तागायत सुमारे तीन हजार कोटींचा निधी आणून शहरासह तालुक्याच्या वैभवात भर घालणारे दमदार आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रभाग क्रमांक दहा मध्ये लोकप्रिय व दमदार आमदार सन्माननीय आशुतोषदादा काळे साहेबांनी भरघोस निधी दिल्याबद्दल त्यांचे स्थानिक नागरिक व सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील शिवाजीराव निखाडे यांच्या वतीने आमदार साहेबांचे मनापासून आभार. तसेच पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.